Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता जरा थंडी पडायला लागली. सकाळी पण जास्त थंडी असती, तर स्वेटर वगैरे घालून घेतले आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करायची. आणि आमच्या खिडकीतून ऊन बघ किती मस्त येतं. आत्यांची चालू आहे तुळशीची पूजा. बाबा बसले, चहा वगैरे झालाय बाबांचा. आता मस्त ऊन घेत बसले बाबा. आणि मला बनवायची शेपूची भाजी. मस्त अशी भाजी शिजायला टाकून दिली. आता पीठ मळते. भाजीत पाणी टाकल्यावर आवाज तर असा आला जसा भूकंपच झाला. आणि आज जेवायला आम्ही तिघंच आहे, म्हणजे यांना उपवास आहे. आज चतुर्थी आहे, तर यांना उपवास असल्यामुळं आम्ही तिघंच आहे. आणि मी खूप वेळेस बोलणे खाल्ले की शेगडीजवळ असून तू ब्लॉगवर बोलत जाऊ नको, कारण शेगडीजवळ जर असले शेगडी चालू असताना तर व्हिडिओमध्ये आवाज माझा कमी येतो. आणि जेव्हा जेव्हा हे ब्लॉग पाहते तेव्हा तेव्हा ते मला बोलते की तुला सांगितलं आहे शेगडीजवळ उभं राहून तू ब्लॉगवर बोलत नको जाऊ. पण माझ्या लक्षातच नाही राहत, मी तिथं काम करीत राहते, घेते व्हिडिओ आणि तिथंच काढते. मग अर्ध्यातून आठवतं काय हा इथं आवाज कमी येतो, मग परत बाजूला होऊन व्हिडिओ काढते. आणि आज त्यांचं चालू आहे त्यांच्या झाडांना पाणी घालायचं काम.
तुळशीला पाणी घाल, तुळशी काय काय.
ह्या तुळशी इतक्या मस्त दिसत्या ना, त्या अशा खाली झाल्या होत्या पूर्ण, पण वरती बांधले नाही, अजूनच भारी दिसायला लागल्या त्या. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर मला तर उपवास नाही, सुनीलाच उपवास आहे, पण आम्ही दोघं चाललो आहे ठाणगावला गणपती बाप्पांच्या दर्शनाला. खूप दिवस झाले गेलो नव्हतो, म्हणजे 2-3 चतुर्थी झाल्या असेल आम्ही गेलोच नव्हतो. मग म्हटलं आज जाऊन येऊ, तर चला जातो, मस्त दर्शन वगैरे घेतो. चलो.
चलो.
आवरलं का?
ही चप्पल का नाही घालू?
काही नाही, ही घातली तर काय अडचण.
असंच विचारलं का? ती नवी चप्पल आहे ना म्हणून म्हणलं.
मी पण अशीच घातली हो. चल, तुला यायचं का? रिवा येते का हो? तुला यायचं? चल ना बाप्पाच्या दर्शनाला. अगं चल चल चल. दर्शनाला आलो, पण आज गर्दी खूप कमी आहे. मला म्हणते नक्की आज चतुर्थी आहे का खूप, म्हणजे दरवेळेस लय गर्दी राहते, पण आज अजिबात गर्दी नाही. वेळेस इकडून सगळी लाईन असती, आज इकडून बंद आहे, डायरेक्ट मधून एंट्री, कारण लई गर्दी कमी. फुलवादारा.
लगेच दर्शन पण झालं गर्दी नसल्यामुळं. आणि आता निघतो. मी यांचा चष्मा घालून बसले, याच्यातून सगळं पिवळं पिवळं दिसतंय.
I'm looking for someone Northeast India को बहुत अच्छे से
कसं दिसतो?
पिवळं पिवळं दिसतंय, मस्त दिसतंय तुला चष्मा, मस्त दिसतो तुला.
थोडं येलोइश, थोडं लहान पाहिजे.
तोंड मोठं पाहिजे होतं.
तोंड नाही, तोंड मोठं नसतं चांगलं दिसलं. चष्मा लहान पाहिजे होता. म्हणजे कसं हा लई नाकापेक्षा मोठी दाढी.
छान दिसतंय पण तुला, एवढा काही वाईट नाही दिसत आहे, एवढा मोठा पण नाही दिसत.
मी म्हणत नाही मला लगेच घेऊन द्या, फक्त सांगते लहान असतं तर चांगलं दिसलं असतं.
प्रोफेसर प्रोफेसर दिसू राहिले.
तुम्हाला वाटतंय मग लगेच हिला लहान चष्मा घेऊन दे, मी म्हणत नाही मला घेऊन द्या.
कुठं म्हणलो मी? चांगला आहे म्हणून राहिलो तुला.
हा ना मग.
हे बरं आहे. <laughs> बाय डेंजर राहते पण बरं का मम्मी, त्यांना जे म्हणायचं राहतं ना ते दुसऱ्या लेबल लावून लगेच म्हणून टाकते.
ओ मी काय म्हणले?
<laughs> मी असं लय वेळेस ऑब्झर्व केलेलं आहे. म्हणजे मला एखादा टॉमना मारायचं असलं ना, मम्मीचं नाव करून मारून घ्यायचं, असं करते बाय.
हम्म.
म्हणजे आम्ही असं करतो का?
इन जनरल लेडीज लोकांची गोष्ट करतोय मी,
सगळ्या लेडीज
हां
जे बघणारे ना त्यांना कळलं असेल मी काय म्हणतोय.
हो कळलं.
सगळे करतात तसं, पण जनरली पुरुष लोक तसं नाही करत, ते डायरेक्ट म्हणून टाकतात.
डायरेक्ट ज्याला टोमणा मारायचा ना त्याला नाही मारती, दुसऱ्यामध्ये घेऊन मारिते असं.
आता
असं तर असं त्याला म्हणायचंय.
मम्मी समज तुला काही सांगायचंय, तुला नाही सांगणार, किंवा म्हणजे तुला बोलून कसं तू डायरेक्ट तुमच्या दोघांचं रिलेशन खराब होईल ना.
हम्म.
माझी गोष्ट तुला सांगायची ना ती तू असताना मला सांगायची, म्हणजे मग तू ऐकली का यार, तुला कळलं नाही असं मलाच म्हणून राहिली, पण मग मला नाही म्हणली असं, तशी गोष्ट आहे.
मला वाटलं का मग कॅमेरा बुरका आहे, चष्म्याला पुसायची गरज आहे. खरंच ना, मला असं वाटलं की कॅमेऱ्याला काही लागलंय, पण थोडं वर करून पाहिलं तर कळलं चष्माच पुसावं लागणार आहे.
चष्म्याची नाही गरज तुला.
मग तसं नाही, खरंच मला आधी असं वाटलं होतं, पण असं करून पाहिलं.
कोणाचा बर्थडे होता श्यामा?
यांना साबुदाणा वडे बनवायचे. मंदिरात जायच्या आधीच थोडंसं प्रिपरेशन करून गेले ते, तर ते म्हणे मला 1 वाजता खायचे, पण आत्ता भूक लागली तर म्हणे आता बनव. आमचं तर जेवण वगैरे झालंय, आता बनवून घेते वडे.
वडे तर झाले बनवून, एवढे बाकी अजून. चला मस्तपैकी झोप झाली, आता चहा वगैरे घेते. चहा वगैरे झाले आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज मला डांगर बनवायचे आणि चपाती बनवायची. आणि ही सकाळची शेपूची भाजी होती तर ती आटवून घेते. आटवून भाजी मस्त लागते. आणि इथं आत्यांचं चालू आहे आरतीचं ताट रेडी करायचं काम. आत्या फुलं आणायला गेलत्या का?
नाही, हे बारीक कपडे राहिले आणते, फुलं आणायचे आज.
हां का. आज आत्या आणि त्यांची आरती ना, तर आत्या ताट वगैरे रेडी करते संध्याकाळी. म्हणजे आमच्या गावातून असे प्रत्येकाला 8-8 10-10 जणांचा ग्रुप करून अशी प्रत्येकाला एक एक दिवस आरती. तर आज आत्या आणि त्यांची आरती, त्याच्यामुळे आज आत्या आरतीचं ताट बनवत आहे. तर चला घेतो पटपट आवरून, परत संध्याकाळी भागवताला जायचं असतं. आता काय आजचा दिवस आणि उद्याचा दिवस मग
आपल्या गावात कसं आहे, सप्त्याला जशा राहते ना, 10-10 घरांचा ग्रुप आहे आपल्या गावामध्ये.
हां हां,
7 दिवस 10-10 घरांची आरती राहते एक एक दिवस. म्हणजे प्रत्येक उमऱ्याला आरती मिळाली पाहिजे घरी, प्रत्येकाला मिळाली पाहिजे ना आरती.
प्रत्येकाला आरती भेटलीच पाहिजे असं.
मग 10-10 जणांचा ग्रुप आहे, तर आपली बरोबर 6व्या दिवशी आपली वाली येते आरती.
हां,
सप्ताह राहतो ना, 6व्या दिवशी आपली आरती राहते.
आरती येते.
हा, मग आता आज आपली आरती
<laughs>
सगळ्याला मान मिळतो बा, असं कोणाला मान नाही मिळत असं काही, सगळ्याला द्यायचे.
हां, कोणी कथेला येऊ नाही येऊ, प्रत्येकाचं नाव तिथं घेतलं जातं. मग त्यांची त्यांची आरती असते की ते बरोबर त्या दिवशी येते. चला चला.
आमची श्रीजा आहे, श्रीजा आहे, आमची श्रीजा आहे.
ऐ श्रीजा, श्रीजाला मोठं बिरड घेऊन येत राहती. पा किती किती काय काय घेऊन आली.
हे बाई शोटरन मिटरन श्रीजाला, श्रीजाला
ते श्रीजाला घेतलं पाय आजीना.
डिस्काव डिस्काव डिस्काव.
आजीनं श्रीजाला घेतलं, तुला घेतलं नाही. अगं ती घेती ग.
श्रीजा आहे.
तू घे ग, तू घे ग.
पागे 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 घे, पागे पागे.
पाघे पाघेची हो, लांबूनच घ्यायची राहती बाई.
अगो बयो,
अगो बाई,
तोंडाची नाही घेत ती.
श्रीजाची पागे ती ग. घे घे घे, पागे पागे.
घे. ये <laughs>
आयशा पागे अशी अशी. आयशा.
माझी घ्यायची.
मामीचा घे रे.
चला ये.
आयो.
घेतला हो.
तुम्ही येताय का आज? का बरं?
नाही येत.
जास्त अभ्यास आहे ना तुमचा त्याच्यामुळे.
नाही जास्त अभ्यास म्हणून नाही, पण
पण मग
ऐकलं काल, आता बस झालं.
भागवत 7 दिवसाचं असतं. ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा, आपण कायच करू शकतो, आपलं सांगण्याचं काम आहे. परमेश्वर ज्याला त्याला बुद्धी देईल तो तसा वागेल. दोन ज्ञानाचे शब्द पाजणं आपलं काम आहे.